Solapur शहरातील वाहतूक कोंडी, अतिक्रमण आणि अपघातांच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शनिवारी सोलापूर हैदराबाद महामार्गावरील जुने विडी घरकुल वळण परिसरातील वजन काटे अतिक्रमण आणि वाहतूक व्यवस्थापनासंदर्भात आढावा बैठक महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीस पोलीस विभाग, वैधमापन शाळा, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक यांनी माहिती दिली की चंदनकाटा परिसरातील सर्व्हिस रोडवर जड वाहने उभी केल्याने पादचारी मार्ग अडवला जातो आणि वाहतूक कोंडी निर्माण होते. यावर उपाययोजना म्हणून 3 दिवसात अपघातांचा अहवाल, दंड आकारणीची माहिती आणि संबंधित छायाचित्रे सादर करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. बैठकीत समर्थ मेडिकल स्टोअर परिसरातील एल आकाराच्या रस्त्यांवर उभी राहणारी वाहने व अपघातांच्या घटनांबाबतही चर्चा झाली. शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने NHAI कडून सर्व्हिस रोड आणि डिवायडरची दुरुस्ती तातडीने करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीत सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक सुधीर खिरडकर, अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, विभागीय अधिकारी रऊफ सरकाजी, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अतुल सिंग राजपूत, उपनियंत्रक अ ध गेटमे, प्रवीण साका, रियाज मोमीन, भास्कर मरगल आदी उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व विभागांना ठरवलेल्या मुदतीत अहवाल सादर करून आवश्यक कार्यवाही हाती घेण्याचे स्पष्ट निर्देश दिले. सोलापूर शहरातील वाहतूक सुसूत्रता, नागरिकांची सुरक्षितता आणि अतिक्रमण निर्मूलनासाठी महानगरपालिका प्रशासन व पोलीस विभाग संयुक्तपणे कार्य करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.